धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांच्या पुढाकारातून 27 मुस्लिम समाजातील अनाथ जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला आहे. या विवाह सोहळ्यात नवदाम्पत्याला आमदारांकडून संसारोपयोगी साहित्याचे देखील वितरण करण्यात आले आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महागाईच्या काळात गरिबी आणि आर्थिक परिस्थितीमुळे मुलामुलींचे विवाह करणे एक मोठी समस्या बनली आहे. त्यामुळे 27 अनाथ मुलामुलींचा संसार थाटण्याचं काम आमदारांनी केलं आहे. गेल्या 4 वर्षांपासून आमदारांकडून सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केले जात आहे. त्या माध्यमातून 90 अनाथ जोडप्यांचा सामूहिक विवाह संपन्न झाला आहे. समाजात काम करत असताना समाजाचे आपण काही देणे लागतो, या सामाजिक बांधिलकीतून आमदारांनी या सामूहिक विवाह सोहळ्याची परंपरा कायम ठेवली आहे.
आज बरोज़ 6 जून 2024 जुमेरात के दिन पांचवी इज्तिमाई शादियों का इनेकाद शहर धुलिया के हरदिल अजीज़ आमदार अली जनाब फारूक शाह साहब की जानिब से रखा गया है. आप लोगों को पता है कि साल में दो मरतबा जो हमारी गरीब बहनें, यतीम बहनें होती है, उनके सर पर हाथ आमदार साहब रखते हैं, यानी कि उनके शादियों का इंतज़ाम आमदार साहब अपने जानिब से करते हैं. तो आज उसी तरह से फिर एक बार पांचवी इज्तिमाई शादियों का इनेकाद हुआ है और मैं समझता हूँ कि शादियाँ अल्हम्दुलिल्लाह आप लोगों की दुआओं से 27 जोड़ों की शादियाँ यहाँ पर माशाअल्लाह भी निकाह हुआ है, इस इज्तिमाई शादियों में निकाह हुआ है. मैं आप लोगों से दुआ गो हूँ, मैं आप लोगों से दुआ की गुजारिश करता हूँ कि आप लोग अल्लाह ताला से दुआ करिए कि इसी तरह अल्लाह तबारक व ताला आमदार फारूक शाह साहब को कार्य खैर करने की मज़ीद तौफीक अता फरमाए, मज़ीद मौके फराहम फरमाए और हमारी गरीब बहनें और यतीम बहनों के साथ हमेशा आमदार साहब को इसी तरह खिदमत का अल्लाह ताला तौफीक दे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शहरातील अनधिकृत होर्डिंग धारकांवर मनपाने कारवाई करण्यास सुरुवात केली होती. मात्र होर्डिंगधारकांनी स्वतःहून होर्डिंग काढून घेण्याची तयारी दाखवल्याने मनपाच्या वतीने 9 जूनपर्यंत अनधिकृत होर्डिंग काढून घेण्याची मुदत अनधिकृत होर्डिंगधारकांना दिली आहे. दिलेल्या मुदतीत अनधिकृत होर्डिंग न काढल्यास मनपाच्या वतीने कारवाई करण्यात येईल, असा इशारा मनपाचे उपायुक्त हेमंत निकम यांनी दिला आहे. राज्य शासनाच्या परिपत्रकानुसार शहरातील अनधिकृत होर्डिंग काढण्याचे आदेश आले होते. त्या आदेशाचे पालन करीत शहरातील होर्डिंगची तपासणी करण्यात आली. त्यात शहरात 300 होर्डिंग असून त्यातील काही अधिकृत तर काही अनधिकृत होर्डिंग असल्याचं मनपा प्रशासनाच्या निदर्शनास आलं.
याबाबत मनपा प्रशासनाच्या वतीने कारवाई सुरुवात झाली होती. मात्र होर्डिंगधारकांनी स्वतःहून होर्डिंग काढून घेण्याची तयारी दाखवल्याने 9 जूनपर्यंत अनधिकृत होर्डिंग काढून घेण्याची मुदत देण्यात आली आहे.
कालपासून शहरामध्ये जे काय अनधिकृत होर्डिंग्ज आहेत आपल्या गावातले, की ज्यांना परमिशन नाही आहे किंवा ज्यांची मुदत संपलेली आहे, त्या सर्वांवर शासनाने दिलेल्या परिपत्रकानुसार व राजपत्रानुसार व जे 2022ला नियम झाले त्या अनुषंगाने कारवाई चालू केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण काल आपली मोहीम चालू केली होती, परंतु जे होर्डिंगधारक आहेत त्यांनी स्वतःहून आदरणीय आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली व आम्ही स्वतःहून होर्डिंग काढून घेतो, त्यामुळे आमचं नुकसान होणार नाही ह्या स्वरूपाचं निवेदन आणि एक चर्चा केल्यामुळं त्यांना दिनांक 9पर्यंत 10पर्यंत आपण मुदत दिलेली आहे की त्यांनी स्वतःहून काढून घ्यावेत. त्यांनी तोपर्यंत जेवढे लोक काढून घेतील तेवढे, अन्यथा जे लोक काढणार नाहीत तर त्यांचे जे काही अनधिकृत होर्डिंग्ज आहेत ते सर्व काढण्याची प्रक्रिया महापालिकेमार्फत केली जाईल व ते आहे ते जप्त करण्यात येईल. एकूण शहरात 300 होर्डिंग्ज आहेत आज अखेर. त्यातल्या बऱ्याचशा लोकांनी पूर्वी परमिशन घेतल्या होत्या, परंतु त्यांच्या परमिशन संपलेल्या आहेत. त्यांनी एक वर्षासाठी परमिशन घेतलेल्या होत्या. त्यामुळं जेवढ्यांकडे डॉक्युमेंट असतील की ज्यांच्या परमिशन्स आज तागायत आहेत, जर नसतील परमिशन्स तर तेही अनधिकृतच आहेत, ते सर्व होर्डिंग्ज आपण काढून घेऊ.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नकाणे रोड भागातील SRP colony परिसरात असणाऱ्या सोसायटी नंबर 1 मध्ये नवीन 8 इंच पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्याची मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी निवेदनातून मनपा प्रशासनाकडे केली आहे. यावर मनपा प्रशासनाकडून देखील समस्या सोडवण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. नकाणे रोड भागात पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गेल्या अनेक वर्षांपासून जुनी झाली असून 1984मध्ये 4 इंची पाईपलाईन बसवण्यात आली होती. कमी इंची पाईपलाईन असल्याने नागरिकांना पुरेसा पाणीपुरवठा होत नसल्याचं दिसून आलं. नकाणे रोड भागात आजूबाजूच्या परिसरात 8 इंची पाईपलाईन असताना याच भागात 4 इंची पाईपलाईन का, असा सवाल उपस्थित करत नवीन 8 इंची पाईपलाईन टाकण्याची मागणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिकांनी मनपा प्रशासनाकडे केली आहे. सदरील समस्या तात्काळ न सुटल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी मनपा प्रशासनाला दिला आहे.
सेनेच्या वतीने देवपूर येथील नकाने रोडला असलेल्या प्रभाग क्रमांक 5 मधील SRP colony sector number 1 या भागामध्ये 1994 सालापासून जुनीच पाईपलाईन आहे आणि ती 4 इंची पाईपलाईन असून नागरिकांची आज तिथं वस्ती वाढल्यानंतर पाण्याचा जो काही प्रवाह आहे किंवा जो फ्लो आहे तो फारच कमी प्रमाणात आहे आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या, वापराच्या पाण्याच्या अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. आणि आजूबाजूचे जर परिसर पाहिले, आजूबाजूच्या नव्याने निर्माण झालेल्या कॉलनी एरिया जर आपण पाहिला तर तिथं 8 इंची पाईपलाईन बसवण्यात आली आहे आणि जी सोसायटी अतिशय जुनी आहे तिथं मात्र 4 इंचीच पाईपलाईन आहे आणि नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. व हा विषय घेऊन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि लवकरात लवकर ही 4 इंची पाईपलाईनमधून 8 इंची करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने प्रभाग क्रमांक 5 मधील या रहिवाशांच्या मागणीसाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. आणि यासाठी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रभाग क्रमांक 5 मधील महिला सेनेचा जिल्हाध्यक्ष सौ संध्याताई पाटील यांनी पुढाकार घेऊन सदर नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या तितक्याच पोटतिडकीने आज माननीय आयुक्त साहेबांच्या समोर मांडलेल्या आहेत आणि लवकरच हा प्रश्न निकाली निघेल. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. पाण्यासाठी गावकऱ्यांनी थेट निजामपूर ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. मात्र ग्रामपंचायतमध्ये बराच वेळ वाट बघूनही सरपंच न आल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी थेट सरपंचाच्या घरावरच मोर्चा काढत पाण्यासंदर्भात जबाब विचारला आहे. पाण्याची समस्या सोडवण्याऐवजी उलट सरपंचांनी ग्रामस्थांवर रोष व्यक्त केल्याचा प्रकार समोर आला आहे.
तकलीफ है ना, मेरी कंप्लेंट दे दो, जाओ. आने का नहीं पंचायत में तूने. बोल मत.
के पास में गया, बोला सर पाणी समस्या निघा म्हणे इथून म्हणे, 5 नंबर वार्डचे यायचे नाही म्हणे, ते फार कौतुक झालेलं आहे म्हणे, भोई गल्ली गांधी चौक फार कौतुक झालेलं आहे म्हणे, निघा इथून म्हणे. म्हटलं काय सर, कोर्टात जा म्हणे. म्हटलं मी कागदावर घेणार, घ्या कागदावर घ्या, कशावर घ्या तुम्ही म्हणे. डायरेक्ट मला याने निघा इथून म्हणे. ऐसा ऐसा बोलायची पद्धत आहे.
कोण बोलला होता असं?
सरपंचने.
साक्री तालुक्यातील निजामपूर गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस पाण्याचे संकट गडद होत चाललं आहे. त्यामुळे नागरिकांना टँकरने पाणी पुरवठा केला जात होता. मात्र टँकरने केलेला पाणीपुरवठा पुरेसा नसल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. मात्र ग्रामपंचायतमध्ये सरपंच नसल्याने नागरिकांनी थेट सरपंचाच्या घरीच पाण्यासाठी मोर्चा काढत चांगलाच जाब विचारला आहे. संतप्त झालेल्या ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन ग्रामसेवक राहुल मोरे यांनी नवीन केलेल्या बोरवेलमधून मोटार टाकून पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन ग्रामस्थांना दिलं आहे. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra News, निजामपूर. वर्णव्यवस्था ही जन्माने नाही तर कर्मावर आधारित आहे आणि ज्यामध्ये क्षात्रतेज असतं तो क्षत्रिय असतो आणि आपण तो क्षात्रतेजाने पराक्रम करून क्षत्रिय असल्याचे प्रमाण दिलेलं आहे. ही संस्कृत पंडित तथा धर्मपंडित छत्रपती संभाजी महाराजांची विचारधारा स्वराज्याला बळ देणारी तर होतीच, मात्र आपल्या पित्याने निर्मिलेल्या स्वराज्यासाठी राज्याभिषेक आवश्यक असल्याची पुष्टी देणारी होती. राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आज देखील या विचारांची गरज आहे. कारण कृषी, रोजगार, आरोग्य, महिलांचा सन्मान, तरुणाईचा आदर्श, राष्ट्रभक्ती व राष्ट्रीय एकात्मता या गोष्टी शिवचरित्रातून आम्हाला आजही समजून व शिकून घेत देशाच्या समृद्धीसाठी उपयोगात आणणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन शिवव्याख्याते प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी यांनी केले आहे. ते धुळ्यात आयोजित मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवराज्याभिषेक पोस्टरच्या अनावरणाप्रसंगी बोलत होते. या प्रसंगी शिक्षक परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक बी. ए. पाटील, प्रमुख अतिथी म्हणून कार्याध्यक्ष अविनाश पवार, जिप आरोग्य कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डी. ए. पाटील, माजी शिक्षण विस्तार अधिकारी पी. टी. शिंदे, जय हिंद शैक्षणिक संस्थेचे संचालक अविनाश देवरे, जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्षा वसुमती पाटील, सचिव सीमा वाघ, तालुका अध्यक्षा मनीषा दिवाण, जिल्हा सचिव एस. एम. पाटील, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, सचिव एस. एम. पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश उपाध्यक्ष सुलभा कुवर, विभागीय अध्यक्ष नूतन पाटील, राजेंद्र सोनवणे, नितीन पाटील यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुस्लिम सत्ताधीशाव्यतिरिक्त एखाद्या सामान्य माणसानं, एखाद्या सरदाराच्या पोरानं किंवा बहुजन व्यक्तीनं राजा होण्याचं स्वप्न पाहावं हे देखील दुर्मिळ झालेलं होतं.
स्वप्न पाहायला कुठलीच बंदी नसते, कारण की माणूस स्वप्न पाहतो तरच सत्यामध्ये ते उतरवण्याचा प्रयत्न करतो. जीवन जगताना आपण असंख्य स्वप्न पाहतो. आपला दिवस कृतीनं तर रात्र स्वप्नांनी भरलेली असते, मात्र राजा व्हावं हे स्वप्न देखील त्या काळी कुणाला पळत नव्हतं. आणि राजा सरदार जहागिरी, सत्ता शासक शहा हे शब्द जरी उच्चारले तरी त्या घोड्यांचा टापांचा आवाज हृदयामध्ये धडकी भरणारा, सामान्य माणसाला भीतीदायक वातावरणामध्ये अगदी जगणं नकोसं वाटणारा होत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ माऊलींनी, शहाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. ही जी काही परिस्थिती आहे, भातवळीच्या लढाईमध्ये शरीफजी मारले गेले आणि त्यावेळेस पराक्रम गाजून येत असताना एका बाजूला सासरची माणसं मारली गेली, एका बाजूला माहेरची माणसं मारली गेली. आणि अशा अवस्थेत ज्यावेळेस आपला पती अर्थात शहाजी महाराज घरी येतात आणि त्यांना अपेक्षा असते की जिजाऊन युद्ध जिंकून आल्यानंतर औक्षण करावं, त्यावेळेस जिजाऊ रागाने लालबुंद झालेले असतात. त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतात आणि ते शहाजी महाराजांना सांगतात, तुमचं औक्षण औक्षणच नाही तर तुमच्यासोबत रणांगणात मी लढायला देखील तयार आहे, मात्र तुम्ही जी लढाई लढता आहात, जे युद्ध खेळता आहात, ज्या मैदानावरती पराक्रम गाजवता आहात, तो स्वकीयांसाठी गाजवा.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील पारा रोड परिसरात असलेल्या श्री शनी मंदिर येथे शनी महाराज जयंतीनिमित्त भव्य भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मंदिर या परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून असून शनी जयंतीनिमित्त भाविक दरवर्षी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी करत असतात. शनी महाराज जयंतीनिमित्त महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी माजी महापौर प्रदीप करपे, मंदिर विश्वस्त योगेश जोशी, बंटी जोशी, विनीत जोशी, योगेश वसावे, संजय नवाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहरातील पारोळा रोड दिल्लीवाला जीन परिसरात 35 वर्षापूर्वी या परिसरातील शनिभक्त आणि सामाजिक कार्यकर्ते बन्सीलालजी जोशी यांनी या मंदिराचं इथे पूजन करून हे मंदिर इथे जीर्णोद्धार केला आणि त्या 35 वर्षापासून आजपर्यंत या पूर्ण परिसरामध्ये दिल्लीवाला जीन असेल, बडगुजर प्लॉट असेल, पारा रोड परिसरात त्यांच्यानंतर बन्सीलालजी जोशीनंतर त्यांचे चिरंजीव पुतणे हे कायम पूजा पाठ करून शनी जयंतीच्या निमित्ताने भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवतात आणि या परिसरातील सर्व जनतेला भंडाऱ्याचा प्रसादाचा लाभ घेण्याचं भाग्य ते देतात. आज शनी जयंती असल्यामुळे आज इथे मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
लोकसभा निवडणुकांच्या तोफा थंडावताच आता विधान परिषद शिक्षक आमदारकीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. यासाठी इच्छुक उमेदवारांकडून गेल्या अनेक महिन्यांपासून संबंधित पक्षाकडून तिकीट मिळावं म्हणून चढाओढ सुरू होती. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून धुळ्याचे ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी देखील अधिकृत उमेदवारी मिळावी म्हणून केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आलंय. 3 दशकांहून अधिक काळापासून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे धुळ्यातील ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे व्यवसायानं वकील असून त्यांनी शिक्षकांसंदर्भातील कायद्याचा सखोल अभ्यास करून आजवर शेकडो अन्यायग्रस्त पीडित शिक्षकांना न्याय मिळवून दिलाय. परंतु अनेकदा केसेस लढत असताना कायद्यातील काही त्रुटींमुळे शिक्षकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतो आणि वर्षानुवर्ष चालणाऱ्या केसेसमुळे आर्थिक आणि मानसिक तसेच शारीरिक नुकसानाला सामोरं जावं लागत असल्यामुळे कायद्यातील त्रुटी दूर व्हाव्या यासाठी प्रयत्नशील असलेल्या महेंद्र भावसार यांनी यंदा नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान यासाठी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अधिकृत उमेदवारी मिळावी म्हणून पक्षाकडे शिफारस केली होती. दरम्यान त्यांच्या या शिक्षकांविषयी असलेल्या कायद्यातील सखोल अभ्यास आणि दांडगा अनुभव लक्षात घेता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्यांना आज उमेदवारी जाहीर करण्यात येत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ता सूरज चव्हाण यांनी जाहीर केलंय.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या मान्यतेने महेंद्र मधुकर भावसार यांना त्या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. भविष्यकाळामध्ये ते त्या ठिकाणचं नेतृत्व करतील. ते एक पेशाने वकील आहेत आणि त्यांचा अनेक वर्षाचा अनुभव पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
त्यांचा पुत्र सारांश भावसार हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये राज्यावरती उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. अनेक दिवसापासून पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. आज ही उमेदवारी आम्ही जाहीर करतोय आणि आम्हाला विश्वास आहे की त्या ठिकाणी जो उत्तर महाराष्ट्राचा विभाग आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या भागातून जे आमचे शिक्षक बांधव आहेत ते त्यांचे प्रश्न सभागृहामध्ये सोडवण्यासाठी आमचे महेंद्र भावसार यांच्या पाठीशी उभा राहतील, हा विश्वास आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील तर ते आपण विचारावं असं विनंती आपल्याला करतो.
महायुतीतून शिवसेना शिंदे गटामध्ये तिकीट जाहीर उमेदवार दिलेला आहे. किशोर दराडे यांची उमेदवार आता जाहीर केलेली आहे, कारण ते सध्या ते विद्यमान आमदार आहेत. कशाकडे बघता? कारण भाजपने देखील इथं उमेदवार जाहीर केला आहे. महायुतीमध्ये बिघाडी झाली असं वाटतं?
महायुतीमध्ये बिघाडी वगैरे म्हणता येणार नाही. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सर्व पक्षाकडनं उमेदवार जाहीर केलेले आहेत. अंतिम निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती होतील, परंतु आज फॉर्म भरण्याची शेवटचा दिवस आहे आणि त्या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं महेंद्र भावसार एक तुलबळ उमेदवार आहेत. त्यांचं अनेक वर्षाचं काम आहे. त्यांनी शिक्षकासाठी अनेक प्रश्न तिथे मांडलेले आहेत, त्यांचे सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. अशा व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे.
आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी गट अजित पवार गटाकडून मी फॉर्म भरलेला आहे. आज त्यांचा AB form पण मी जमा केलेला आहे आणि राष्ट्रवादी गटाने मला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि मला निश्चित वाटतं की संपूर्ण अजितदादांचं या 5 जिल्ह्यामध्ये फार चांगलं वर्चस्व आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला पाठिंबा दिल्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे.
पण साहेब, महायुतीमध्ये दोन दोन पक्षाकडनं खरं तर ते अर्ज देण्यात आलेला आहे, त्यामुळे महायुतीमध्ये नाशिकच्या जागेवर कुठेतरी तेढ होतोय निर्माण असं वाटत नाही का?
आम्हाला राष्ट्रवादी पक्षाच्या अजितदादा गटाने फॉर्म दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तोच एक ऑथराईज फॉर्म आहे, अधिकृत फॉर्म आहे. त्याच्याशिवाय इतर जे काही फॉर्म असतील त्याच्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही.
शिवसेनेकडनं पण उमेदवार देण्यात आले ना.
भरला असेल, हे या बाबतीत निर्णय संपूर्णपणे वरिष्ठ नेते घेतात. मला ऑथराईज फॉर्म आहे, मी तो दाखल केलेला आहे. याच्याबद्दलचे निर्णय वरिष्ठ नेते घेतील. त्यांनी म्हटलं असेल, मी नाही म्हटलंय.
पण आपल्या महायुतीमधल्या दोन पक्षाच्या भांडणात महाविकास आघाडीचा फायदा होईल?
100% फायदा होईल. आमचा फायदा होईल, राष्ट्रवादी गटाचाच फायदा होईल त्याच्यात. कारण कुठले कोणी फॉर्म दिलेले हे सगळं आपल्याला 12 तारखेनंतर क्लिअर होणार आहे.
कसं आव्हान वाटतं आता महाविकास आघाडी असेल की असेल?
कोणीही असलं तरी सुद्धा आमचा विजय निश्चित आहे. आम्हाला कुठलंही आव्हान वाटत नाही आहे. आमचा एबी फॉर्म दिल्यानंतर राष्ट्रवादीने जेव्हा पाठिंबा दिला तेव्हा आमचा विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे.
हा शिक्षक या मतदारसंघामध्ये शिक्षक उमेदवार असायला पाहिजे अशा स्वरूपाची मागणी असते, मात्र अनेकदा जे निवडून येतात ते संस्था चालक असतात, त्याच्यामुळे तुमचं यामध्ये नेमकं काय इंटरेस्ट आहे?
निश्चितच की उमेदवारी भरण्यासाठी शिक्षकच असला पाहिजे असं बंधन नाही आहे, परंतु आपण गेल्या अनेक निवडणुकांचा इतिहास जर बघितला आपल्या मतदारसंघाचा, तर संस्थाचालक हेच शिक्षकांचे आमदार झालेले आहे आणि शिक्षक हा कर्मचारी आहे, संस्थाचालक हे मालक आहेत. कर्मचाऱ्याचा कुठलाही संघर्ष हा मालकाशी असतो आणि जर आपल्या मालकालाच जर आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी जर प्रतिनिधी म्हणून पाठवलं तर आपले प्रश्न कसे सुटतील याचा विचार शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी शिक्षकांचे अनेक केसेस चालवलेले आहेत, शिक्षकांच्या फायद्याचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्यांच्या समस्या मला माहिती आहे आणि त्याच्यावरचे उपाय माहिती आहे. त्यामुळे मी त्यांच्यासाठी अतिशय योग्य आणि पात्र उमेदवार आहे.
2 दिवसांपूर्वीच ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी राष्ट्रवादीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता व आपल्याला पक्षश्रेष्ठी नक्कीच उमेदवारी जाहीर करतील असा विश्वासही व्यक्त केला होता. दरम्यान आज त्यांना पक्षानं उमेदवारी जाहीर केली असून एबी फॉर्म देखील ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांनी सादर केलाय. यामुळे आता ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांची ताकद आणखीनच वाढली असून इतर उमेदवारांसमोर ॲडव्होकेट भावसार यांच्या रूपानं एक तगडं आव्हान उभं राहिलं आहे. गणेश पाटील, Maza Maharashtra News, धुळे.